आजी गोष्टी सांगायची कृष्णाच्या, रामाच्या, पण तिने कधी पडवीवरून घरात येऊच दिले नाहीत त्या गोष्टीतले पेंद्या, शबरी. अगदी गोष्टीत सुद्धा. आजी गोष्टी सांगायची पर्यांच्या, राजपुत्रांच्या, पण पर्या कधीच साखळदंडांना सामोऱ्या नाहीत गेल्या. की राजपुत्रही कधी घरदार सोडून सिद्धार्थ झाले नाहीत गोष्टींमध्ये. आजी गोष्टी सांगायची काठोकाठ भरलेल्या विहिरी, दुथडी भरून वाहणाऱ्या नद्यांच्या आणि कॅलेंडर न बघता महिना सांगता येईल इतक्या शिस्तशीर ऋतुचक्राच्या. पण तिच्या गोष्टीतून कळलंच नाही कधी आणि कशी ओसाड झाली या नद्या विहिरींच्या कुशीतली गावं आणि रोडावली दूधच येत नसलेल्या गायीच्या पाडसागत. आजी गोष्टी सांगायची आजोबांनी अमावस्येच्या रात्री रानात कुऱ्हाडीनं मारलेल्या लांडग्याच्या. आजी गोष्टी सांगायची आजोबांनी अमावस्येच्या रात्री रानात कुऱ्हाडीनं मारलेल्या लांडग्याच्या, पण तिच्या गोष्टीत कधीच आला नाही आजोबांमधला लांडगा. पण तिच्या गोष्टीत कधीच आला नाही आजोबांमधला लांडगा आणि त्यानं काळे निळे केलेले सांधे शरीराचे आणि नात्याचेही. एवढी क्रूर Sensorship कुठून शिकली असावी आजी? आपण दोघेच असू पुन्हा फक्त म्हणून घाबरून जाऊ नकोस. आपण दोघेच असू पुन्हा फक्त म्हणून घाबरून जाऊ नकोस. मी नाही विचारणार तुला नको असलेले भलते सलते प्रश्न आणि छेडणार नाही नको त्या विषयांच्या तारा, कारण मला माहिती आहे उत्तर नाही आहेत तुझ्याकडे. कारण मला माहिती आहे उत्तरं नाही आहेत तुझ्याकडे. आणि मलाही घाई नव्हती उत्तरांची कधीच. या उत्तर सापडत नसल्याचं मला काही वाटणार नाही आणि तूही वाटून घेऊ नकोस. आपण दोघेच असू पुन्हा फक्त त्यावेळी टाळलेच तरी चालेल संवाद, विचारपूस वगैरेचे उपचार, पण तुझा एखादा कटाक्ष रेंगाळू दे खुशाल तुला आवडणाऱ्या माझ्या एखाद्या छोट्याशा लकबीवर, जी तुझ्यातूनच माझ्यात येऊन आपली झाली असेल कधी काळी. तुझ्या असं काही टाळण्याचं मला काही वाटणार नाही, तूही वाटून घेऊ नकोस. आपण दोघेच असू पुन्हा फक्त म्हणून दूरवर नजरेचं जाळं टाकून बसलेला असेल मी कदाचित. आपल्या दोघांच्या आतली उडून गेलेली फुलपाखरं पुन्हा कुठं फिक्कट लाल पडलेल्या आकाशाच्या कॅनव्हासवर उमटलेले दिसतात का ते पाहायला.
त्यांना पकडून पुन्हा तुझ्याकडे आणून सोडेन मी. त्यांना पकडून पुन्हा तुझ्याकडे आणून सोडेन मी, तुला माझ्यासोबत एकटं वाटायला नको म्हणून. या तुला असं एकटं वाटण्याचं मला काही वाटणार नाही. तूही वाटून घेऊ नकोस. आपण दोघेच असू पुन्हा फक्त, तेव्हा अडवू नकोस तुझं हसणं किंवा तुझं रडणं, तुझं तावा तावाने मुद्दे मांडणं. मी देखील अडवणार नाही स्वतःला. तुझ्याकडे पाहताना, तुझ्याशी वाद घालताना पण भान ठेवेन आपल्या दोघांमधल्या एकेकाळी आटलेल्या काही झऱ्यांचं, ज्यांच्या कोरड्या काठांवर मी उभा आहे. कदाचित तू नाहीस. तुझ्या निघून जाण्याचं मला काहीही वाटलेलं नाही. तूही वाटून घेऊ नकोस.